तर आम्ही आज चाललो आहे गोरखगडला. माझ्यासोबत आहे इक्कास महाडिक आणि दुवे पुढे आफ्रिकेची चाललेली आहेत. दोन माकडं पण आहेत, जयेश आणि विशाल. इथं कोणी माकडांनी काय टाकला तर बघूया कसा जातो. trekking चा एक्सपिरियन्स नवीन नाही आहे, आम्ही दरवर्षी येत राहतो. आम्ही कसे कॉर्पोरेट मजदूर असल्यामुळे जेव्हा आमच्या मॅनेजर आम्हाला सुट्टी देईल तेव्हा आम्ही येतो. बघूया, तर व्हिडिओमध्ये म्हणून राहा, मजा येईल, आमचा हाल बघायला भेटतील. <laughs> आम्ही गावातलेच असून आम्ही उरापता इकडे यायला, वर्षाने एकदा येतो, त्याच्यामुळे <laughs> अशी कंडिशन. तर चला.
गोरखगड हा ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील देहरी गावाजवळ आहे. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर दिसेल. या मंदिराच्या उजव्या बाजूने गोरखगड जाण्यासाठी वाट आहे. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ यांच्या साधनेचे ठिकाण असल्यामुळे या गडाला गोरखगड असे नाव पडले आहे. या गडाचा उपयोग केवळ आसपासच्या प्रदेशावर नजर ठेवण्यासाठी होत असे. पूर्वी naneghat मार्गे जुन्नरला जात असताना या गडाचा निवासस्थान म्हणून वापर करत असत.
मित्रांनो, अजून आपण सपाटीलाच आहेत, मेन गड अजून स्टार्ट नाही झाला. हां, तो गड कदाचित तुम्हाला दिसत असेल. हां, तिथे जायचं आपल्याला, इथे एकदम वरती. तर त्याच्यासाठी ही पहिले जवळजवळ 1 तास लागतो जायला गडाच्या पायथ्याशी. ही सपाटी जी पेटी पडलेली आहे चिंपांजी, ते तिथे बसलेले. चिंपांजीची एक झोप झालेली आहे, तिथे दुखताय बोलतो तो.
संपलेलं आहे चायनीज खाऊन खाऊन.
चायनीज खाऊन त्याचे हाडं पोकळ झाले. त्या कपालला काय लावलंय? देव बी आलेले का अंगात?
चिंपॅन्झी आलता नाही का तो सिम्बा.
चला चला, झाले असेल आपली विश्रांती, तर पुढे चालूया.
काय नाही लागला, टिकला लावलंय.
बघू शकता खूप घाम फुटलेला आहे. ऑलमोस्ट सपाटीपर्यंत आलो आपण, अर्धे रस्ते सपाटी आपण केलेले आहे. हे दोन चिंपांजी आपले आणि एक चिंपांजी तिकडे खाली आहे, आफ्रिकन तो येतो. Hello hello. एक चिंपांजीची पेटी पडली,
झुम कर ना.
पेटी पडली हे बघा. ए चल, चिंपांजी उठले आणि आलेले आहेत.
माकलाय बघ किती. अजून सगळा चढलो पण नाही.
असे खाऊन खाऊन माजलेल्या लोकांना घेऊन नका पाठी बघा बघा त्याचा झोपलेला सगळा गाडी धरला आपल्या निसर्गाने दिलेले मुली झाडांचे.
ते आला रॉंग साईडने आला आधी.
रॉंग साईडने आलेले बघा.
तो
चिंपांजींची पेटी पडली दिसत असेल तुम्हाला. तर गाईज फायनली आपण दुसऱ्या टेकडीच्या सपाटीवर पोहोचलेलो आहे. आता मेन गड चालू होईल, त्या अगोदर आपण आतला इथला व्ह्यू बघूया. हा बघा व्ह्यू सपाटीवरचा. आता आपल्याला मेन डोंगर चालू होईल, मेन गड चालू होईल. आता इथं थोडी विश्रांती घेऊ आणि मग जाऊ आपल्या मेन गडावर. आपली विश्रांती झाली.
आता पाणी असलं तर तिथं मी या करील.
आता आपले चिंपांजीना आपण जाऊ मेन गडावर.
ही इथून बघ कसा दिसतो.
कसा दिसतो?
अरे एकदम
भारी दिसतो ना. चला आता जाऊया.
टार्गेट.
हमारा टारगेट वही है, हम टारगेट पे जा रहे हैं. जाऊया.
आता कुठं बरं वाटतं तसं.
विश्रांती घेतली, बॅग घेतली ना.
हो बॅग घेतली.
आता मेन चालू होईल
गड.
गड.
आता खरी पडीत तिथे तुम्हाला मजा येईल.
ॲक्च्युली तुम्हाला लवकर यायला लागेल. आम्ही कसं इथलंच असल्यामुळे आम्ही आलो आरामात, पण सकाळी सकाळी trekking ला.
तुम्हाला यायचं असेल तर लवकर या.
हां, आता कसं ऊन वाढत चाललंय तर तांबडे चांबडे दिसत चालले,
उन्हात चमकत पण चालले.
नाही तर काले वाल फुकट.
वा वा.
चला आपला आफ्रिकन चिंपांजीने नवस केलेला, चांगली बायको भेटेल. विदाऊट चप्पल आलेला आहे तो. हा मंदिर आहे इथे. हा मंदिर नंतर डायरेक्ट इकडे गड चालू होतो मेन. पायऱ्या बिऱ्या इथून चालू होतात. तर आपण जाऊ तसं. इथे सगळे सूचना फलक लावलेले आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन जे फॉलो करायचे इथे आल्यावर ते लावलेले आहेत. <laughs> इकडं पाण्याची टाकी आहे वाटतं. हा बघूया आपण, आरामातच जाऊया. बघू शकता खाली
चाललंय वरती आहे ना, आरामात येतात. काय नाही बसायला
पाण्याची टाकी.
नाही, पाण्याची टाकी.
इथं मे बी बसण्यासाठी डायरेक्ट खालून आलो आम्ही. चला आता पायऱ्या कसं कोरल्यात बाबा. दरवाजावरती आलेलो आपण. इथं टाकी आहे पाण्याची. चिंपांजी आपल्या वरती गेलेला आहे. चिंपांजीला एनर्जी आली वाटतं. तो मच्छिंद्रनाथगड.
एकदम साईडला दरी. हे इथनं आलेलो आपण, खालून आलो, आता इथनं परत वरती जायचं.
तर इथून वरती
पीसफुल एकदम. कॉर्पोरेट मजदूरला अजून काय पाहिजे आयुष्यात. हे बघा मंदिर आहे, ते पण कोरलेलं आहे. आणि पाण्याची टाकी, प्रत्येक ठिकाणी पाण्याची टाकी पाहिजे आपल्याला. चल वरती जाऊया. इथे पण पाण्याची टाकी आहे, ही जास्त खोल आहे वाटतं बघा.
पूर्ण प्लास्टिक टाटा किंवा बांधली.
आणि मेन आता इथे केव्स, हे दोन चिंपांजी येऊन थांबलेले आहेत तिथे. ही गुफा. थांब इथे खाऊ ना काहीतरी, खाऊ ना. बघ ना इकडं, इग्नोर का करता एक सारखा माझ्या
नाही घे ये.
नाही, तो त्यांच्या भावा करत जाईल. तो बघ.
ते हा हे रे तू
जवळच.
म्हातारा.
तो नाही येतो बघा बानवाटे त्याला या असा टाकला ना तेव्हा त्याच्या यो भारी आहे.
विशालचं पाळलेलं आहे घे रे,
हो.
कडव घे त्याला.
धर ना या हाताला धर ना एकदा.
यो बा लय हाताला धर ना त्याच्या.
नको चावला बिवला तर बेकार निघणार.
धर ना तू, धर ना, बघ काय करतो.
तू माझा काही वाटत ना.
आता
थांब थांब, शांती घे. थांब थांब बोलो ना.
धर धर हाताला.
थांब,
दे दे, मी धरतो दे.
हा हा हा.
तुकडं तुकडं करायला लागतात.
ज्या जाईल, ज्या जाईल.
जा धर धर घे
हा ज्या.
चावला चावला लय मारीला.
घे. बोल अजिबात. तिथं माणूस जात नाही, तिथं जागा असतो. चला आता वरती जाऊन बघू ते काय.
चला, इथे पण पाण्याचे टाके आहे, पाण्याचे टाकीच टाके. इथे दोन पाण्याचे टाके.
पाण्याची कमी.
आटला बांधण्यातला बघू शकता साईडला.
अजून.
इथनं आता मेन ट्रेक चालू आहे. इथनं वरती जायचं डायरेक्ट. असा शिडी आहे इथे, इथे शिडी आहे फक्त. त्याच्यानंतर एकदम बघा स्ट्रेट थेट जायचे.
हे भगवान.
<laughs> इथनं जायचे वरती. चिंपांजी चालू झालाय,
ये तो काय गावात.
एकदम स्ट्रेट पायऱ्या आहेत तिथे.
ये फाटली माझी. ये हे झाड कसं चढतात तसं.
चला स्टार्ट करूया चढायला. ते बघू शकता पकडायला असे होल बनवलेले आहेत ग्रीपसाठी. इथं बघ. हॅलो,
हा नाही.
ऑलमोस्ट
ऑलमोस्ट क्लिअर झालंय.
चिंपांजी पहिले जेवण बसलेले आहेत.
सगळा जा इथून थोडा.
सवय ना त्याला, सपाटीला चालायची सवय नाही.
सपाटीला चालायची सवय आहे, चढणीला चालायची सवय नाही बघ.
पोहोचलो आपण टॉपला. Almost we did it. हो, बघू शकता,
कदर कदर हो गई.
आलो आपण टॉपला.
किती पाला लय.
जयेश बाल शंख वाजवायचं ट्राय करतात मंदिरातला. बघू, वाजव रे.
उठ ना तिथून.
<laughs> हवा काढली.
हे म्हणा, ट्राय म्हणा.
नाही रे.
चला मित्रांनो, आता आमचा परतीचा प्रवास चालू. आम्ही चाललो आता घरी. एन्जॉय केला थोडा, बसलो, खाल्ला विल्ला आणि आम्हाला मित्र भेटले. ते आमच्या चिंपांजीचे मित्र होते ॲक्च्युली. हा एक आणि तिथे एक आहे. तर मजा केली त्यांच्यासोबत. आता मी जातो खाली, खाली जाऊन बसतो त्या गुफेमध्ये थोडंसं आणि मग निघू आम्ही. निघता निघता काही मोमेंट्स कॅप्चर झाले तर ते पण टाकतो.